सर्व रसिकांना नमस्कार. मी गझलकार Chandrakant Devrao Kadam (Sanmitra), नांदेडवरून. गझल मनामनातली या फेसबुक पेजवर आज व्हिडिओ गझल सादरीकरणासाठी निमंत्रित केल्याबद्दल आमचे मित्र सुप्रसिद्ध गझलकार जीवनकुमार ताम्हाणे उर्फ कविकुमार व त्यांची गझल मनामनातलीची संपूर्ण टीम यांचे मनपूर्वक आभार व त्यांच्या पुढील अशाच ऊर्जादायी उपक्रमांसाठी आबाळभर शुभेच्छा. गझल मनामनातलीच्या फेसबुक पेजप्रमाणेच त्यांचे यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवरही गझल रसिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी विनंती या प्रसंगी करतो आणि एक छोट्या बहरमधली माझी एक गझल पेश करतो. सोंग बरे पण जाग भयंकर, सोंग बरे पण जाग भयंकर, माणुसकीचा राग भयंकर, माणुसकीचा राग भयंकर, माणुसकीचा राग भयंकर. गारुड्या तुझ्या नागापेक्षा, गारुड्या तुझ्या नागापेक्षा व्यवस्थेतला नाग भयंकर, व्यवस्थेतला नाग भयंकर, व्यवस्थेतला नाग भयंकर. सरणाच्या आगीपेक्षाही, सरणाच्या आगीपेक्षाही या जगण्याची आग भयंकर, या जगण्याची आग भयंकर. कपड्यावरचा निघेलही पण, कपड्यावरचा निघेलही पण, चारित्र्याचा डाग भयंकर, चारित्र्याचा डाग भयंकर. शेर पहा.
तुझा तिचा दुनियेचा केव्हा, तुझा तिचा दुनियेचा केव्हा स्वतःचाच वैताग भयंकर, स्वतःचाच वैताग भयंकर. सोड आर्जवे माफीनामे, सोड आर्जवे माफीनामे, जगाप्रमाणे वाग भयंकर, जगाप्रमाणे वाग भयंकर, जगाप्रमाणे वाग भयंकर. शेर बघा. मिठी चुंबने किती कितीदा, मिठी चुंबने किती कितीदा, याहून काही माग भयंकर, याहून काही माग भयंकर, याहून काही माग भयंकर. शेवटचा शेर आहे. गझल रुबाई कवितेपेक्षा, गझल रुबाई कवितेपेक्षा चंद्राचा अनुराग भयंकर, चंद्राचा अनुराग भयंकर, चंद्राचा अनुराग भयंकर. सोंग बरे पण जाग भयंकर, माणुसकीचा राग भयंकर, माणुसकीचा राग भयंकर. धन्यवाद.